नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार असून मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी कांदा लोकल, आवक सात क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे पंधराशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर आज पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.